उपवासाला खिचडी तेच तेच खाऊन आहे ना कंटाळा येत असतो. तर आज एकदम नवीन आणि झटपट रेसिपी आज आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी Sunita Nannavare आणि Sunita Nannavare या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. इथं बघा, सुरुवातीला मी पॅन ठेवलेला आहे गॅसवरती आणि टाकूया अर्धी वाटी भगर पॅनमध्ये आणि त्याच वाटीने ना अर्धी वाटी साबुदाणा घ्यायचा, तो पण आपल्याला टाकायचा आहे पॅनमध्ये. आता टाकूया ज्या वाटीने आपण साबुदाणा आणि भगर घेतला ना त्याच वाटीने अर्धी वाटी शेंगदाणे आणि टाकूया 3 ते 4 हिरव्या मिरच्या. आपल्याला कसं तिखट आवडतं ना तसं मस्त चटपटीत होण्यासाठी मी इथं 4 मिरच्या टाकलेल्या आहेत. छान खरपूस भाजून घेऊ, सर्व व्यवस्थित असं भाजून घ्यायचं. भाजायचं म्हणजे ना करपून द्यायचं नाही, त्याला कलर नाही बदलून द्यायचा, सर्व आहे ना खरपूस छान भाजायचं असं मिडियम गॅसवरती. हाताला चटके बसले पाहिजे असं भाजून घ्यायचं. आणि गॅस आता मी बंद केलेला आहे. हे एका ताटामध्ये काढून आहे ना थंड करून घेऊया. एक 5 मिनटं थंड करून घ्यायचं. हे छान असं थंड झालेलं आहे, मस्त कुरकुरीत सर्व भाजलेलं आहे. शेंगदाणे, मिरची, साबुदाणा, भगर आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं. एकदम बारीक नाही झालं ना तरी पण चालेल, पण हे रवाळ का होईना पण छान बारीक करून घ्यायचं. रवाळ असलं तरी चालतं. हे बघा मस्त असं हे बारीक झालेलं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये, छान मिक्स झाले सर्व. आता आहे ना हे एका बाउलमध्ये काढून घेऊया. सर्व मिश्रण आहे ना हे एका बाउलमध्ये काढून घ्यायचं. आता मिक्सरमधलं सर्व मिश्रण बाउलमध्ये टाकायचं. आता टाकूया चवीपुरतं मीठ टाकायचं त्याच्यामध्ये. छान मस्त रवाळ बारीक झालेला आहे. टाकूया चवीपुरतं मीठ. छान मस्त चटपटीत पदार्थ तयार होतो बघा आणि एकदम झटपट. थोडं थोडं पाणी टाकून आहे ना हे मिक्स करून घेऊ. जास्त पाणी पण लई पातळ पण नाही करायचं. आपण धिरडे हे कसं बनवतो ना असंच हे पातळ करून घ्यायचं आहे. मिश्रण छान असं तयार झाले. गॅसवरती आता एक डोस्याचा तवा असतो ना आपला, असा तवा ठेवायचा आणि त्याच्यावरती थोडंसं तेल टाकायचं. छान मस्त छोटे छोटे हे उपवासाचे धिरडे बनवून घेऊया. बघा असं मिश्रण झालं. हे उपवासाचे धिरडे बनवण्यासाठी आहे ना जास्त पातळ पण नाही करायचं आणि जास्त घट्ट पण नाही ठेवायचं.
आणि मीडियम गॅसवरती छान मस्त भाजून घ्यायचं हे. 1 मिनिटभर आहे ना झाकण ठेवायचं, म्हणजे छान असं बारक्या मीडियम गॅसवरती आहे ना छान भाजलं जातं हे. बघा 1 मिनिटभर झाकण ठेवलं, हे आपोआप तव्याला आहे ना सुटलं जातं. असा नॉनस्टिकचा तवा असला ना तर ते दिरडे बनवताना आहे ना खाली चिटकत वगैरे नाही. किती छान मस्त कलर आलेला आहे आणि जाळीदार आपले हे दिरडं झालेलं आहे. मस्त दोन्ही साईडनी खरपूस भाजून घ्यायचं. बघा किती छान हलके फुलके मस्त असे सर्व दिरडे आपण बनवून घेऊया. झालेलं दिरडं ताटामध्ये काढून घ्यायचं आणि असेच आपण सर्व दिरडे बनवून घेऊ. सर्व इथं दिरडे ना बनवून झालेले आहे. झालेल्या मिश्रणामध्ये ना 6 दिरडे आपले झालेत आणि एकदम मस्त चटपटीत लागतात. त्याला आहे ना कुठली चटणी वगैरे जरी नसले ना असंच पण तुम्ही खाऊ शकता. छान मस्त खमंग लागतात हे दिरडे. पण मी याच्यासोबत खाण्यासाठी आहे ना एक शेंगदाण्याची चटणी बनवलेली आहे. बघा सर्व एकसारखे झालेले आहेत आणि पातळ आणि खायला पण खूप छान टेस्टी लागतात हे. शेंगदाण्याची चटणीबरोबर तर आहे ना एकदम चटपटीत लागतात. हिरवी मिरची आणि शेंगदाण्याची मी इथं चटणी बनवलेली आहे. अशी चटणी बनवायची, एकदम पोट भरून जाईल आणि झटपट होणारी रेसिपी आहे. बघा दिरडे मी तुम्हाला तोडून पण दाखवते, किती छान मस्त झालेले आहेत हे दिरडे. तर ही उपवासाची झटपट आणि एकदम चटपटीत रेसिपी बनवलेली तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. Sunita Nannavare चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि ना ही झटपट आणि एकदम नवीन रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा ह्या नवरात्रामध्ये. भेटूयात पुढच्या रेसिपीला.